नमस्कार, मी शुभम. इव्हनिंग बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी येत आहे मढमधून. राजगुरू नगर पश्चिम विभाग प्रतिष्ठान मढ यांच्या वतीनं क्रांतीवीर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या हुतात्मा दिनानिमित्तानं गेल्या अकरा वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केले जात आहे. यात प्रमुख उपस्थिती म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच पुणे जिल्ह्यातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींची उपस्थिती असते. यंदाच्या सप्ताहात हबप भागवत महाराज साळुंके, हबप ओमकार महाराज दुडे शास्त्री, हबप शंकर महाराज मोरे यांच्या कीर्तनानं समाज प्रबोधन झालं. याचबरोबर सामाजिक भान ठेवत अनेक जनजागृतीपर कार्यक्रम देखील पार पडले. या सप्ताहाचे आयोजन अध्यक्ष भागाजी रोंधळ, उपाध्यक्ष संतोष गिरे, सेक्रेटरी अशोक मोहन, उपसेक्रेटरी रोहिदास सावंत, सह सेक्रेटरी अर्जुन सावंत, खजिनदार सतीश होजगे, उपखजिनदार विठ्ठल जठार आणि सहखजिनदार पांडुरंग जाधव यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियोजनबद्ध रूपाने पार पडला. या प्रसंगी जागृतशी बोलताना उपसभापती सुरेश शिंदे, उद्योजक किरण मुके व पंडित होजगे यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा देत आयोजकांची स्तुती केली.
एकीकडे तुम्ही पाहता की राज्यामध्ये ज- एक समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केलं जातं, पण या ठिकाणी या ठिकाणी जे आज तुमचे ग्रामस्थ आहे सर्व एकत्रित मिळून एकात्मतेचा संदेश देत आहेत, कसं पाहताय?
गेल्या दहा वर्षापासून खरोखर ह्या मंडळींची सप्त्याचं आयोजन केलं त्याबद्दल प्रथमतः मी त्यांना खरोखर धन्यवाद देतो. अनेक गावातील युवक एकत्र येऊन यांनी हे ज्ञानपीठ आणि हे या आराध्य देवाचं आपण हे करून यांनी खरोखर ही वाटचाल चांगल्या प्रकारची केली. खऱ्या अर्थानं ह्या सर्व जे बांधव आहेत आमच्या तालुक्यातील आणि तालुक्यातील मा माऊलीचे जे विचार आहे हे प्रत्येक प्रत्यक्षात ते आ अनुकरतात, त्याबद्दल खरं तर प्रथमतः मी सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि दोन तीनशे पंच्याहत्तरावा खऱ्या अर्थानं आपल्या तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन त्याचं हे अकरावं वर्ष यांनी साजरं केलेलं आहे. त्यानुसरून या सर्व भक्तजनांचं आणि यांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
सर, अ, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. राजगुरू प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन गेली अकरा वर्ष झालं केलं जातंय. काय सांगाल, मुंबईमध्ये अशा पद्धतीचं भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं?
खरं तर या सप्ताह सप्ताहवाल्यांना धन्यवादच द्यायला पाहिजेत, कारण मोलमजुरी करून याच ठिकाणी आज एवढा मोठा जो का भव्य कार्यक्रम हे लोक करतात, खरोखर खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि त्या त्यांनी जो कार्यक्रम उप हा जो उपक्रम चालू केला आहे त्याच्यामधून लोकांना ज्ञानदान होतं आहे, अन्नदानही होतं आहे, महापुण्याचं काम ते करतायत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
संत शिरोमणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पुण्यभूमीतून राजगुरुनगर तालुक्यातून पश्चिम विभाग या प्रत्येक गावातील एक एक तरुण आज या ठिकाणी ज्याप्रमाणे माऊलींनी इतिहास रचला, सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, त्याच माऊलींच्या भूमीतील आज हे सुपुत्र वास्तविक पाहता आपली उपजीविका करण्यासाठी मुंबईसारख्या ठिकाणी आले, परंतु आज त्यांनी आपली उपजीविका करताना आपली जी संस्कृती आहे, आपला जो वारसा आहे, आपण ज्या भागातून येतो, आपण ज्या गावातून येतो, त्या गावाचा अभिमान, त्या गावाची मान उंच करण्याचं काम या मुंबईसारख्या ठिकाणी केलेलं आहे. आज खरं पाहिलं तर प्रत्येक गावामध्ये आज सप्ताह आमच्या गावांमध्ये चालू आहे, परंतु हे जे तरुण आहेत ते मुंबईला येऊन सुद्धा त्यांनी आज मुंबईसारख्या ठिकाणी हरिनाम सप्ताह चालू केला आहे. वास्तविक पाहता हे जे मुंबई शहर आहे इथं कशाचीच उणीव नाही, परंतु या ठिकाणी सुद्धा हरिनामाचा गजर ह्या लोकांनी घातला आहे. त्या सर्वांचं या ठिकाणी सभापती सुरेशभाऊ शिंदे असन त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि असंच उत्तरोत्तर यांच्या देशकार्याची देवकार्याची उद वाढत जावं अशी शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मलाड पश्चिम मढ या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की माझ्यासमोर या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन राजगुरू प्रतिष्ठान विभाग यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. पूर्ण मुंबईमध्ये असे विविध कार्यक्रम यांच्या माध्यमातून केले जात आहेत आणि कार्यक्रम हे भव्यदिव्य केले जातात. फक्त धार्मिक नाही तर सामाजिक कार्यक्रमसुद्धा यांच्या माध्यमातून केले जातात आणि एक सामाजिक एकतेचा संदेश यांच्या माध्यमातून दिला जातो. या ठिकाणी मढमध्ये गेले अनेक वर्षापासून सामाजिक कार्यक्रम सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. काय सांगाल?
अ, प्रथमतः आपल्या स जागृत महाराष्ट्र चॅनलचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो की आपण अशा सांप्रदायिक ज्या गोष्टी आहेत त्या कव्हर करण्यासाठी आलेल्या आहात. त्याचबरोबर सांगत असताना राजगुरुनगर पश्चिम विभाग प्रतिष्ठान हे जे आमचं मंडळ आहे गेल्या दोन हजार चौदापासून म्हणजे गेल्या अकरा वर्षापासून धार्मिक, शैक्षणिक आणि अ, सामाजिक कार्यात कार्यरत आहेत. कार्य करत असताना आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आमच्या मंडळाचे अध्यक्ष भागेश रौंदळ यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक, सामाजिक, केला कला, क्रीडा अशा अनेक क्षेत्रामध्ये कार्य करत असतो. बा अखंड हरिनाम सप्ताहाचा या ठिकाणी आयोजन करण्याचं आमचं एक मूळ महत्त्व असं आहे की आद्य क्रांतीवीर हुतात्मा भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी आपल्या देशाला पारतंत्र्यातून काढण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांचं स्मरण व्हावं म्हणून या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह असतो.
आज राजगुरुनगर पश्चिम प्रतिष्ठान गेले अकरा वर्षे <clears throat> नामयज्ञ सोहळा संपन्न होत असताना अनेक स्थानिक पदाधिकारी, खासदार साहेब, आमदार साहेब असे या हुतात्म्याच्या शहीद दिनानिमित्त उपस्थित राहून मंडळाला चांगल्या क- प्रकारचे अ, सहकार्य करून शुभेच्छा देतात. का महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या शहीद दिनानिमित्त कुठेही कार्यक्रम न साजरा केल्यामुळे आम्हाला अ, अनेक अ, ठिकाणावरून शुभेच्छा देण्यासाठी मंडळी आम्हाला स- समाधानासाठी स- शुभेच्छा देतात.
करता प्रथमतः मी आपला महाराष्ट्र न्यूज चॅनलचं स्वागत करतो. आज अकरा वर्षापूर्वी आम्ही मढ किल्ल्यावरती आमचे पुण्याचे सर्व पदाधिकारी, जिथे आमचे मढमध्ये जे रहिवासी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक मीटिंग घेऊन का बाबा आपल्याला अखंड हरिनाम सप्ताह किंवा धार्मिक कार्यक्रम आपल्याला करायचा आहे, मग काय करायला लागेल, तर आम्ही सर्वांनी कमसे कम चारशे पाचशे सभासद म्हणजे तरुण मंडळी ह्या मीटिंगला उपस्थित होते. त्याच्यात असं डिक्लेअर झालं की आपल्याला अखंड हरिनाम सप्ताह आपल्याला ठेवला पाहिजे, कारण स हा नामयज्ञ ऐकण्यासाठी किंवा इकून तिकून असे आपल्या मढमध्ये प्रत्येक बा बा- अनेक ठिकाणी लोक येतात, तर त्या कुठून तरी आपल्याला ह्या नामयज्ञासाठी लोकांना, इथल्या रहिवाशांना चांगलं वाटावं किंवा त्याच्यातून ज्ञान मिळावं म्हणून आम्ही हा हे सर्व मिळून आम्ही हा कार्यक्रम इथं आयोजित करत असतो.
सर्वप्रथम अ, आपण सर्वजण राजगुरुनगर तालुक्यातले आहे. आमची जन्मभूमी ही राजगुरुनगर आहे आणि आमचं भाग्य आहे की आम्ही हुतात्मा राजगुरू राजगुरू यांच्या तालुक्यात जन्माला आलो आहे आणि त्या निमित्ताने आम्ही एकत्रितपणे हा अखंड हरिनाम सप्ताह त्यांच्या शहीद दिना शहीद दिनानिमित्त आयोजित करून त्यांना एक आपल्या तालुक्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम या आपल्या मंडळाच्या वतीनं, मढ मंडळाच्या वतीने अ, प्रयत्न करतो. हीच आमची त्यांच्याकडनं आम आमच्याकडनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी बघत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.